पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता ब्रुनेईत पोहोचलेत. ब्रुनेईमध्ये पंतप्रधानांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. भारत ब्रुनेई राजकीय संबंधांना चाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. ब्रुनेईला भेट देणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान आहेत. तर पंतप्रधान मोदी ब्रुनेईला पोहोचले असून या दौऱ्यामुळे द्विपक्षीय संबंध अधिक दृढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. ब्रुनेईला भेट देणारे मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत. या सगळ्या संदर्भातला अधिक तपशील आता आपण पाहणार आहोत. ब्रुनेईला भेट देणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान. भारत ब्रुनेई दरम्यान दहा मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून राजकीय संबंध आहेत. ब्रुनेई सरकारकडून भारताच्या धोरणांचं नेहमीच समर्थन करण्यात येत असतं. भारत ब्रुनेई संरक्षण व्यापार दृढ करण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. ब्रुनेईकडून भारताला अंतराळ संशोधनात सहकार्य देखील अपेक्षित आहे.